जय सियाराम मंडळी, मी सौ सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी जी निघाली आहे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामसेज येथून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायी दिंडीचा सलग नववा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे हे द्वितीय सत्र. चला तर मग आपणही या भक्तिमय वातावरणात सहभागी होऊयात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दुपारी मध्यान्ह पूजा संपन्न झाली व महाप्रसादाचा आस्वाद सर्व यात्रिकी आणि भक्तगणांनी घेतला. अल्पविश्रांतीनंतर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुका रथामध्ये विराजमान करण्यात आल्या आणि या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या पुढील नियोजित मार्गाकडे प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
यात्रिकींचा श्रद्धाभाव, स्वच्छता, नीटनेटकेपणा पाहून अनेक बघ्यांकडून सुद्धा जागोजागी या वसुंधरा पायी दिंडीचं कौतुक होतंय. कारण कुठेही गडबड गोंधळ नाही, धावपळ नाही किंवा वेळेचा अपव्यय नाही. अगदी भक्तिमय वातावरणात दिंडी पुढे पुढे सरसावत आहे आणि या यशाचं कारण म्हणजेच आपल्या पूज्यपाद रामानंदाचार्यजींचं पक्कं नियोजन आणि दूरदृष्टी होय.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा माता आपल्या कुशीत संपूर्ण जीवसृष्टीचे पोषण करणारे मौल्यवान वरदान जपते, ते म्हणजे पाणी होय. या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून वसुंधरेच्या रक्षणाप्रित्यर्थ जनजागृती करण्यासाठी आंबेठाण चौक चाकण या ठिकाणी तालुका पिंपरी जिल्हा पुणे येथील युवांनी आपल्या पाणी वाचवा जीवन वाचवा या पथनाट्यातून प्रभावी असे सादरीकरण केले.
उभारती इमारतीचे शेले कसे वाहणार नदीचे झरे.
maharaj, मग नेमकं करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
सायंकाळी C N G pump Kuroli Phata Khed या ठिकाणी रामानंद संप्रदायाचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारी पूजन करण्यात आले. याच ठिकाणी सायंकाळच्या नाश्त्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. सर्व दानांमध्ये श्रेष्ठ मानले जाते ते म्हणजे अन्नदान. या अन्नदानामुळे आध्यात्मिक, सामाजिक आणि मानसिक मूल्यांचा संगम होतो. निस्वार्थ भावनेने ज्या दात्यांनी यासाठीचे अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री राजू नारायण पांचाळ, जिल्हा पुणे. यांच्या सेवाभावी कार्याचे मनपूर्वक कौतुक.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वृक्षतोडीमुळे सुद्धा अनेक दुष्परिणाम समोर येताना दिसतात. औद्योगिकीकरणामुळे मोठ्या प्रमाणात झालेली वृक्षतोड यामुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. परिणामी ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत आहे. ग्लोबल वॉर्मिंग सारखी समस्या संपूर्ण जगाला आज भेडसावत आहे. वृक्षतोडीमुळे अनेक प्राणी बेघर झालेले आहेत. त्यांच्या प्रजाती सुद्धा नष्ट होण्याचा धोका वाढला आहे. एक झाड सुद्धा अगदी लाखो प्राण वाचवते, कित्येक पिढ्यांना उपयोगी पडते. जर पर्यावरणाचे संतुलन राखायचे असेल तर वृक्षतोड थांबवणे आणि झाडे लावणे हे प्रत्येकाचेच कर्तव्य आहे. याच पवित्र आणि उदात्त हेतूने विविध मान्यवरांच्या हस्ते गावोगावी झाडे लावत ही वसुंधरा पायीदिंडी पर्यावरण रक्षणाचा संदेश समाजाला देत आहे. ठिकठिकाणी वृक्षारोपण करून सर्वांना जागृत करण्याचे कार्य ही वसुंधरा पायीदिंडी करत आहे. समाजातील इतर स्तरांमधून सुद्धा वृक्षारोपणाच्या या समाजोपयोगी उपक्रमाचे कौतुकच केले जात आहे.
योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
आपली ही वसुंधरा पायीदिंडी आता येऊन पोहोचली आहे गणेश लॉन्स, सस्ते चौक, तालुका भोसरी, जिल्हा पुणे येथे. येथील संपूर्ण परिसर विविध रांगोळ्यांनी, फुलांनी सुशोभित करण्यात आला आहे. सर्व सुवासिनी आपल्या पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांच्या औक्षणासाठी सज्ज झाल्या आहेत. संपूर्ण वातावरणात तेजोमय चैतन्य उमटले आहे. या ठिकाणी येथील सर्व स्थानिक भक्त, साधक, शिष्य अगदी दिंडीचे उत्साहात स्वागत करत आहेत.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्यावर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्व भक्तगण व यात्रिकी यांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सांजारतीनंतर लगेचच रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी दात्यांनी अन्नदान केले. त्या भाग्यवान दात्यांचे नाव आहे श्री गणेश बबन सस्ते, तालुका मोशी, जिल्हा पुणे. त्याचप्रमाणे रात्रीच्या महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचे सुद्धा वितरण करण्यात आले आणि यासाठी अन्नदान करणाऱ्या पुण्यवान दात्यांचे नाव आहे सौ शांता रावसाहेब बडदे, तालुका पश्चिम हवेली, जिल्हा पुणे. अन्नदानम परमदानम. अन्नदानापेक्षा मोठे दुसरे असे काही पुण्यच नाही. या दोन्ही दात्यांचे मनपूर्वक कौतुक.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
येथे रात्री शेजारती करण्यात येईल. त्यानंतर सर्व यात्रिकी येथे विसावा घेतील. चला तर मग आपणही आता विश्रांती घेऊया आणि भेटूया उद्या प्रसन्न वातावरणात. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी.